लगा महबूब, चांगल्याच हलग्या कडकडायला लागले ते र. आपल्या ईर्ष्यू बाळासाहेबांनी सुलतानला घेतलाय, शरत मारून आलाय तो. यायला आपल्या नशिबी नाही लागा, तो असाच दावणीला कांड्या फोडत बस. आपली ताकद नाही आता, म्हणून मी काय तुला असंच सोडून देणार नाही रे. तुला शेवटपर्यंत मी संभळीन, काय काळजी करू नको. नाही ऐकणार का?
अण्णा येते काय रे ते?
अहो होय शेठ, अण्णा जायती.
कुणाबरोबर बोलायला लागले ते?
अहो बैला बरंच बोलायला लागली ती.
हो अण्णा.
अरे काय चितोर?
बैलाबर काय बोलताय?
आता आमच्या संग कुठं माणूस राहिलंय बोलाय, ह्याच्या संगच बोलायचं ना.
वय वय, तुम्ही म्हणताय ते पण बरोबर आहे. तो तर किती दिवस राहणार आहे? आता अजून किती वय सांभाळणार आहे? एक ना एक दिवस विकणारच की.
ह्याच्या विकणार नाही मी त्याला. तुम्हाला कोण म्हणलं रे?
अहो ती सतीश भाऊला नोकरीसाठी पैसे भरायचे का नाही? मुंबईला भरायचे का नाही?
आणि त्या दिवशी आम्ही आलो होतो तुमच्या घरात, पाऊस पडत होता म्हणून राव कौलं सगळी गळत होती, जागोजागी भांडे सगळी ठेवली होती. घर आहे का शेततळ आहे तीच कळत नव्हतं. तेव्हा तुम्हीच म्हटला होता घराची कौलं या वर्षी बदलायची आहे ती. झाली का पैसे जुळणी कौलं बदलायला?
नाही झाली. कौलं बी बदलायचे या आणि नोकरीला बी पैसे भरायचे. पण म्हणून काय लागा महबूबला ऐकतो काय रे? मी नाही ऐकणार, आयुष्यभर त्याला सांभाळणार आहे.
शेठ, शंकरांना गेलं घेऊ.
अरे गेलं तर जाऊ दे, त्यांच्या पोरानं आपल्याला काय सांगितलंय? बैल विकायचा आहे, गिराईक बघा. अरे बैल बघ कसला दिसतो या. चल फोटो काढूया आणि झाडून सगळ्या ग्रुपला टाकूया. बघ गिराईक पळत आलं पाहिजे. चल.
एकीकडं पोराची नोकरी, एकीकडं घर आणि एकीकडं तू. नाईलाज आहे महबूब.
शंकरांना.
हो बाळासाहेब.
मला समजलं ती खरं आहे का? मेहबूबला काय लागलाय ती?
होय बाळासाहेब.
अहो शंकरांना, स्वतःच्या हिमतीवर आज पदूर तुम्ही मेहबूबला सांभाळलं आणि आता काय लागलाय?
नाईलाज आहे बाळासाहेब.
अहो शंकरांना, एवढं काय झालंय?
अहो पोराला नोकरी लागते, त्याला पैसे भरायचे, घर दुरुस्त करायचे, एक नाही अनेक गोष्टी आहेत त्या. तुम्हाला काय सांगून उपयोग आहे बाळासाहेब?
नाही शंकरांना, ते तुमचं काय का ना, पण मेहबूबला मी तसं ऐकून द्यायचो नाही.
नाही नाही, जमणार नाही बाळासाहेब.
शंकर ना, माझं काय ऐकता का? माझ्या सुलतान संघ तुमचा महबूब एक मैदान पळू द्या.
असं कसं शक्य आहे राव?
असं कसं म्हणता शंकरांना? महबूबकडे जरा बघा. अहो त्याच्यात ती अजून मला रग दिसत्या. तुमचा महबूब मैदान मारणार म्हणजे मारणारच. आणि त्याने जर मैदान मारलं तर महबूब तुमच्या दावणीला असणार, पण आयुष्यभर मी त्या सांभाळ करणार.
आणि नाही मारलं तर?
नाही मारली तर या बाळासाहेब पाटला शब्द आहे, आयुष्यभर त्या सांभाळ करणार म्हणजे करणारच.
बाळासाहेब, असंच जर असेल तर न्या त्याला शर्यतीला.
तुमच्या महबूबनं शर्यत मारल्याचं हे जरा पैसे आणि तुमच्या सतीच्या नोकरीचा जो विषय आहे ती माझं मी बघतो, त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका.
पाहिला बाळासाहेब, खरंच तुम्ही या गावचं सरकार आहे. तुम्हाला कनव आली राव, पण त्या सरकारला कवा कनव यायची?
असू द्या, आता आपण वाटच बघायची. अहो त्यांनासनी मोठमोठ्यांनी सट्टा लावून घोडं पळायला चालते ती. त्यांची शिकारी हाऊस पुरी करायसाठी बंदुकीने एका जनावर मारायला चालतंय. ह्यांनासनी खाय पियासाठी कोंबड बकर कापलेलं चालते ती आणि आपल्याला शिकवते ती जनावराचा कायदा.
अहो त्यांनाच ती कुठे माहितीये बैल म्हणजे आपल्यासाठी नुसती जनावर नव्हती. अहो ही आपली जीव आहे. शर्यती चालू असल्यावर दहावीस घरातल्या चुली पेटते त्या, दहावीस कुटुंब जगते ती, हे कधीच कोणाला दिसत नाही. गोमाता म्हणून आम्ही गायींना सांभाळायचं, त्यांच्या पोटी जन्म घेतलेल्या वासरासनी जीव लावून लहानाचं मोठं करायचं, आणि इथं शर्यती बंद. मग आम्ही शेतकऱ्यांना काय करायचं? बैलाच नेऊन खटकाच्या दावणीला बांधायचं.
बरोबर आहे बाळासाहेब तुमचं. येतो.
या.
चला रे पोरांनो.